भिवंडी लोकसभेसाठी भाजपचे उमेदवार केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. भिवंडी लोकसभेसाठी भाजपचे उमेदवार केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी शुक्रवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी भाजपसह महायुतीचे घटक पक्षांनी एकत्र येऊन जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह आमदार किसन कथोरे, महेश चौगुले, शांताराम मोरे, विश्वनाथ भोईर, निरंजन डावखरे, शिवसेना उपनेते प्रकाश पाटील, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमोद हिंदूराव, शिवसेना शहर प्रमुख सुभाष माने, भाजपा शहर अध्यक्ष ॲडव्होकेट हर्षल पाटील, संतोष शेट्टी, मनसे प्रदेश उपाध्यक्ष DK Mhatre, Rashtrawadi Congress पक्षाचे राजेश चव्हाण यांच्यासह महायुतीतील घटक पक्षातील हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने महायुतीचा उमेदवार म्हणून तिसऱ्यांदा मला या लोकसभेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी संधी दिली गेलेली आहे.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. आपल्याला माहित आहे की ह्या मतदारसंघात आणि माझा जवळजवळ 43 वर्षाचा संबंध आहे. ह्या भिवंडीमध्ये पूर्वी आम्ही येत होतो त्यावेळेला डॉक्टर व्यास, आदरणीय बापू गुप्ते आणि त्याचबरोबर पांडुजी वस्ताद हे ह्या ठिकाणी राहत होते.
आज आम्ही रॅलीने नामांकन भरायला जात आहोत. आपण हा जनसमुदाय बघितल्यानंतर मोदीजींच्या नेतृत्वावर जनतेचा विश्वास आहे आणि म्हणून तिसऱ्यांदा मला लोकसभेत पाठवण्यासाठी आणि तिसऱ्यांदा मोदीजींचं सरकार या देशामध्ये आणण्यासाठी ही जनता आशीर्वाद देण्यासाठी आलेली आहे.
त्यावेळेला आम्ही नियोजन करायचो. आनंदजी दिघे, स्वर्गीय आनंदजी दिघे त्यावेळेला अध्यक्ष होते, मी देखील अध्यक्ष होतो भारतीय जनता पक्षाचा. तब्बल 25 वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही काम केलं आणि आज या पक्षाचं सरकार आज भारतीय जनता पक्षाचं जे आकांक्ष स्वरूप बघतो त्याच्यातून सबंध देश आदरणीय मोदींना पंतप्रधान करण्यासाठी कटिबद्ध झालेला आहे.
एवढ्या मोठ्या संख्येने जनता या ठिकाणी उपस्थित आहे, याचा अर्थ असा आहे की ही विजयाची नांदी आहे. निश्चितपणाने भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये महायुतीची हॅट्रिक होणार.
गेल्या 10 वर्ष या मतदारसंघामध्ये आदरणीय कपिल पाटील यांनी जे काही काम केलेलं आहे, कष्टकरी शेतकरी वर्गाच्या संबंधामध्ये त्यांनी अतिशय आस्था दाखवलेली आहे.
देशाच्या जनतेचा विश्वास मोदीजींच्या नेतृत्वावर आहे. मोदीजींनी 10 वर्षामध्ये जो विकास केलेला आहे, देशाचा गौरव वाढवलेला आहे, तो गौरव असाच उंचावर ठेवण्यासाठी या भिवंडी लोकसभा क्षेत्रातली जनता निश्चितपणाने पुन्हा एकदा मला लोकसभेमध्ये पाठवणार.
त्या आस्थेमुळे सबंध महाराष्ट्रामध्ये आणि ह्या मतदारसंघामध्ये कुणबी सेनेचा जाहीर पाठिंबा व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलोय. केवळ पाठिंबा.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Bhiwandi.